नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे. प्रश्न बघू अगोदर. x ही अकराने नि:शेष भाग जाणारी समसंख्या असून अकराने नि:शेष भाग जाणारी चौथी समसंख्या कोणती आहे? प्रश्न सोपा एकदम, पण काढायचं कसं हा प्रश्न आहे. एका मित्राने मला व्हॉट्सअपवर पाठवलेला आहे. मी कशा पद्धतीनं सोडवायचं हा थोडासा एक्सप्लेन करा असं त्यांचं म्हणणं होतं. मी ते एक्सप्लेन करतोय. आता सगळ्यात सोपं आहे. आता बघ ना, आता आपल्याला सगळ्यात अगोदर माहीत असलं पाहिजे समसंख्या कोणत्या आहेत, है ना. समसंख्या कोणत्या आहे? दोन, चार, सहा, आठ, दहा ही समसंख्या आहेत. आणि अकराने भाग जाणाऱ्या म्हणल्या तर आता अकराचा जर पाढा काढला आपण तर आपल्याला ते लक्षात येईल. बघा, अकरा एक अकरा, अकरा दोन बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चौवेचाळीस, अकरा पाच पंचावन्न, अकरा सहा सहासष्ट, अकरा सहा सत्याहत्तर, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, अकरा नऊ नव्याण्णव, अकरा दहा दहा कुदरशे. बघा, कळालं का? आता ही पहिली संख्या नाही त्याची धरायची आपल्या इथं. आता पहिली संख्या धरायची नाही बरं. दुसरी, तिसरी, चौथी है ना, पहिली धरायची नाही. एक, दोन, तीन, चार ही चौथी संख्या आहे तिथली. पण उत्तरात मात्र एकशे दहा येत नाही, उत्तरात मात्र एकशे दहा येत नाही. तर त्यासाठी काही नियम आहेत. समसंख्या, विषम संख्या दिल्यानंतर कसं काढायचं आहे. आता सगळ्यात अगोदर तुम्हाला समजायचं असेल तर x अगोदर x अधिक एक बरोबर ही समसंख्या आहे. पहिली काय आहे? पहिली समसंख्या आहे ज्याला अकराने भाग जातो. किती भाग जातो? अकरानं भाग जातो. आता दुसरी संख्या घ्यायची असेल तर समजा आपल्याला x काढायचं असेल, काय करतो आपण? त्याला x देतो. x अधिक अकरा गुणिले चार ही बरोबर त्यातली एक संख्या आहे. बघा, x अधिक अकरा गुणिले सहा बरोबर एक ते दुसरी संख्या आहे त्याच्या पुढची. लक्षात येईल का? x अधिक अकरा गुणिले आठ ही ही चौथी संख्या आहे. किती आहे? चौथी आहे. पण चौथी संख्या इथे दिसताना मात्र चौथी आहे, पण मुळात ती संख्या वेगळीच आहे. कशी वेगळी आहे बघा. आता ह्याला उत्तर काढू आपण. x अधिक अकरा अठी अठ्ठ्याऐंशी ही चौथी संख्या बघा. तुम्ही म्हणाल की अठ्ठ्याऐंशीलाच भाग जाते कसं, हे कसं संख्या असू शकते? तर मुळात हा तर गुणधर्म आहे. कसा गुणधर्म आहे बघा. ही पहिली संख्या आहे, ही दुसरी आहे, तिसरी आहे, चौथी आहे, ही पाचवी संख्या आहे. पण उत्तर मात्र हे लिहायचे आहे, पण येथे मात्र हे कसं काय? ही पहिली संख्या इथं घ्यायचीच नाही आपल्याला, पहिली संख्या घेत नाही. कारण त्यांनी म्हणले एक्सने एक्स ही अकराने शेष भाग जाणारी संख्या आहे असून अकराने नि:शेष भाग जाणारी चौथी संख्या कोणती असेल तर ती संख्या किती आहे? एक्स अधिक अठ्ठ्याऐंशी ही संख्या आहे चौथी, चौथी संख्या आहे.
किती आहे? चौथी आहे. आता हे काढायचं कसं, समजायचं कसं, हे सगळे प्रॉब्लेम्स आहेत यासाठी. यासाठी थोडासा तुम्हाला सराव करावा लागतो की बाबा काय येते. तर उदाहरणार्थ समजा आपल्याला समसंख्या काढायची आहे. एक्स ही पहिली संख्या पकडायला आपल्याला इथली एक्स. आता हे चार जर पकडायचं असेल तर एक्स अधिक दोन ही आपल्याला पकडावं लागते इथं. कळलं का? आता आता सहा लिहायचे, समजा सहा पुढचं लिहायचे तर एक्स अधिक चार ही संख्या आपल्याला लिहावं लागते आपण. आता एक्स अधिक सहा म्हणजे हे काय तिसरी संख्या ही आले का, एक्स अधिक सहा. आता दहा लिहायचे आपल्याला तर एक्स अधिक आठ, हो का ही संख्या बघा शेवटची संख्या बघा. ही पहिली संख्या एक्स आली, दुसरी संख्या ही आली, तिसरी संख्या ही आली, चौथी संख्या ही आली आणि पाचवी संख्या ही आली. तर या पद्धतीमध्ये उत्तर तुम्हाला पण माहीत आहे, पण नेमकं तेच कसं उत्तर येते तर त्याचं उदाहरण हे आहे. तर परत एक बार बघा आपण बघा दोन चार सहा आठ आणि दहा हे पाच संख्या आहेत है ना. आता समजा आपण पहिली संख्या जर एक्स धरली, काय धरली, एक्स धरली, तर आपण काय करतो, एक्स अधिक दोन ही त्याची पहिली संख्या बघा, एक्स अधिक चार ही त्याची दुसरी संख्या आहे, एक्स अधिक सहा ही तिसरी संख्या आहे आणि एक्स अधिक आठ ही त्याची चौथी संख्या आहे. ही फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि ही फोर्थ संख्या आहे. तर या पद्धतीनं हे आत्ताचं उत्तर जे आहे हे उत्तर बरोबर आहे. तुम्ही चेक करून बघा, तुम्हाला लगेच लगेच ते लक्षात येईल.